मी समीर धनवे. मी नीट परीक्षेसाठी म्हणजे मेडिकल कॉलेजसाठी हे कॅम्प्युटरचा कुंदाताई भिसेकडं आग्रह केला होता. त्यांनी माझा आग्रह पूर्ण केला आज. म्हणजे मी आज काही ठिकाणी इच्छा केली होती व्यक्त, पण त्यांनी काय केली नाही. पण मी कुंदाताई भिसेकडं आलो, कुंदाताई भिसेंकडं त्यांना मी अर्ज केला की असं मला आर्थिक माझी हे नाही आहे, मदतीची गरज आहे. वडील माझे लेबर आहेत, त्यामुळे आमची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, त्यामुळे मला कॅम्प्युटरची गरज होती. त्यामुळे कुंदाताई भिसे यांनी मला मदत केली, त्यांचे धन्यवाद.
उपक्रमांपैकी हा एक छोटासा उपक्रम असा आहे की जे गरजू विद्यार्थी आहेत, गरीब कुटुंबातले आहेत, त्यांना मार्क चांगले मिळाले आहेत पण ते आर्थिक परिस्थिती अभावी पुढे जाऊ शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना समोर ठेवून उन्नती सोशल फाउंडेशनने त्यांना थोडीफार हातभार लावायचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यासाठी अशा विद्यार्थ्यांना निवडून ज्यांनी मागणी केली आपल्याकडे इथे येऊन, त्या विद्यार्थ्यांना आपण त्यांना जी मदत हवी आहे म्हणजे त्यांच्याकडनंच आपण काढून घेतली, तुम्हाला काय हवं आहे, कुठल्या शिक्षणाला काय मदतीचं आहे हे विचारून त्यांना आता हा जो विद्यार्थी आहे, नाव समीर धनवे, आता याला पुढे शिकायचं आहे, कॉम्प्युटरमध्ये शिकायचं आहे, तर त्याला मग ते उन्नतीने कॉम्प्युटरची वगैरे अशी व्यवस्था करून दिलेली आहे. आणि त्याचे वडील पण परिस्थितीने साधारण आहेत, ते मजुरी वगैरे करतात, असे साधारण परिस्थितीत अशाच मुलांना उन्नतीने पुढे आणायचा प्रयत्न केलेला आहे. यापूर्वी असे उपक्रम केलेले आहे आणि हा एक त्यातलाच एक भाग म्हणून आज आपण त्यांना ते वाटप करतोय. आणि काही विद्यार्थ्यांना आपण ऑलरेडी वह्या, पुस्तकं, स्कूल शूज वगैरे यांचं वाटप केलेलं आहे आणि यापुढे करणार आहे. जशी जशी मागणी जाईल तशी तशी आपण त्यांना पुरवठा करणार आहे. उन्नती कुठेही मागे नाही आहे, फक्त त्यांच्याकडे त्यांना हाक द्यायची गरज आहे, ते सदैव पुढे आहेत. आणि अशा पद्धतीने आपण त्यांना ते उपक्रम सुरू केलेला आहे. आणि आज एक विद्यार्थी आलेला आहे आपल्याकडे, तर त्याला आपण कॉम्प्युटर देणार आहे. सौ कुंदाताई संजय.